वझरे दोडामार्ग मार्गामुळे संपूर्ण जिल्ह्याभरात गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या गॅस टाकीला संरक्षक जाळी नसल्याने या वाहनांपासून अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते. या उद्देशाने आज कसई दोडामार्ग नगरपंचायतचे नगराध्यक्ष chetanchavan व भाजप पदाधिकाऱ्यांनी ही वाहने अडवून पोलिसांच्या ताब्यात दिली. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील वझरे येथून दोडामार्ग मार्गे संपूर्ण जिल्ह्याभरात ट्रक गाडीवर ओपन गॅस टाक्या बसून दिवस रात्र मोठ्या प्रमाणात गॅस वाहतूक सुरू आहे. या वाहतुकीमुळे दोडामार्ग बाजारपेठेत अनेक अपघात झाले आहेत आणि चार दिवसापूर्वी डेगवे येथे या ट्रकवरील ओपन गॅस टाक्या कोसळून खाली पडल्या व अपघात घडला. गॅस टाक्या एम्प्टी असल्याने सुदैवाने कोणती जीवितहानी घडली नाही, मात्र टाक्यामध्ये गॅस भरलेला असता तर फार मोठा अपघात घडला असता. याच पार्श्वभूमीवर आज बांदा मार्गे दोडामार्गच्या दिशेने येणाऱ्या या गाड्या दोडामार्ग नगराध्यक्ष chetanchavan व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी गॅस वाहतूक रोखत दोडामार्ग पोलिसांच्या ताब्यात दिली. यावेळी समीर रेडकर, राजेश फुलारी, पराशर सावंत, दीपक गवस, राजू प्रसादी आदी उपस्थित होते. यावेळी दोडामार्ग पोलिसांनी या वाहतुकीसंदर्भात जिल्हा आर टी विभाग यांना पत्रव्यवहार करून तपासणी करण्यात यावी अशी मागणी केली. त्यानंतर सदरील वाहन चालकांना नोटीस बजावून वाहने सोडण्यात आली.
आज ह्या एम एन सी एन जीच्या गाड्या ज्या कुडाळ, ओरोस ह्या पंप ठिकाणी जात आहेत, ह्या गाड्या मा- मागे पण दुर्घटना घडली, मार मा- मार्केटमध्ये ॲक्सिडेंट झाला गाड्या, परत पानवळमध्ये हल्ली झाली आहे. आणि हल्लीचं ताजं उदाहरण आहे की यू पीमध्ये असंच गाडीचा पलटून सत्तर एक ऐंशी गाड्या अ, म- भस्म झाल्या आहेत. आणि ह्या गाड्यांचे जे नॉब्स बाहेर आहेत आणि ह्यांना आम्ही काय सांगतो, तुम्ही कव्हर करा आणि गाड्या चालवा. गाडी सी एन जीमुळे बऱ्याचशा लोकांचा फायदा होत आहे, आपल्या सरकारचा फायदा होत आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांचा अडवत नाहीये. फक्त सेफ रूल, सेफ्टी फ्युचर, सर्व सेफ्टी हे वापरून त्यांची ती गाड्या सुरू करायच्या अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे. आणि हा टोटल पॅक हे अशाच ओपन गाड्या उद्या सकाळी जर अपघात झाला तर आपल्या दोडामार्गच्या किंवा आपल्याच लोकांना त्याचा एक धोका आहे, धोका निर्माण होऊ शकतो. त्या अनुषंगाने ह्या गाड्या आम्ही टोटल अडवून पोलिसांच्या ताब्यात देत आहोत.